सर्वांना नमस्कार आणि सुस्वागतम. आजच्या या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना नमस्कार आणि शुभ रामनवमी. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रॉकी. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही आलेलो आहोत वहाळला आमच्या कुसुमताईंकडे. दरवर्षी रामनवमीच्या दिवशी किंवा जत्रेच्या दिवशी आम्हाला त्यांचं इन्व्हिटेशन असतं आणि आम्ही येतो. हा जो गावामध्ये उत्सव असतो किंवा जो कार्यक्रम असतो तो खरंच खूप खास असतो. आणि या दिवशी बघा प्रत्येकाच्या दारामध्ये अशा चुन्याच्या रांगोळ्या काढल्या जातात. आमच्या ताईंच्या बघा दारासमोर सुद्धा सुंदर अशी छान चुन्याची रांगोळी काढलेली होती. आणि हे पहा प्रभू श्रीरामांचं मंदिर आमच्या ताईंच्या अगदी गॅलरीमधून हे आपल्याला पाहता येतं. हे आहे आमच्या ताईंचं घर. बघा सुंदर ताईंनी उरली सजवलेली आहे. दारासमोर सुंदर रांगोळी, फुलांच्या माळा, अगदी तोरण, खूप सुंदर असं ताईंचं घरसुद्धा आहे. आणि जसं ताईंचं घर सुंदर आहे त्यांनी सजवलं त्याप्रमाणे आमच्या ताईसुद्धा छान आहेत. चला मग आपण त्यांना भेटूया. बघा आपण पाहू शकता या आहेत आमच्या ताई कुसुमताई. या खरं तर कामानिमित्त पालघरला असतात, पण कोणताही कार्यक्रम असला घरी त्यांच्या की नक्की ताई आणि भाऊ आमचे येतात. थोड्याच वेळामध्ये आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत. चला तर मग आपण मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाऊया. बघा मंदिराच्या इथे समोरच सुंदर फुलांची रांगोळी काढलेली होती. फुलांनी खूप छान मंदिर अगदी सजवलेलं होतं आणि अगदी मंगलमय प्रसन्न असं वातावरण होतं. मंदिरामध्ये एका बाजूला भजनसुद्धा चालू होतं. पालखी सजवलेली होती आणि अशा या प्रसन्न आणि मंगल वातावरणामध्ये बघा आम्हाला दर्शन झाले.
पाळणा सजवलेला होता.
आणि प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतल्यानंतर अगदी मनाला आमच्या खूप प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. आणि मंदिरसुद्धा खरंच हे खूप सुंदर आहे.
मंदिरातून आम्ही घरी आल्यानंतर बघा ताईंनी श्रीजाला आणि सरण्याला काही फ्रॉक आणलेली होती, बांगड्या आणलेल्या होत्या, टिकल्या आणलेल्या होत्या. आणि आमच्या ताई एवढ्या प्रेमळ आहेत ना की नेहमीच कधीही आल्या की मुलींना कपडे हे घेऊनच येतात त्या. अगदी लहान मुलींपासून आमच्यावर सगळ्यांवर ताईंचा भरपूर जीव. म्हणजे असं म्हणूया आपण की या ताई पण सगळ्यांच्या आमच्या लाडक्या आहेत आणि ताईंना पण सगळे अगदी लाडके आहेत सगळ्यांचे, म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत ताई सगळ्यांचे. वहाळला आम्ही आलेलो आहोत. वहाळला आमच्या ताईंकडे बघा बरीच चिल्लर पार्टी आहे, बच्चा पार्टी आमची बरीच आहे. हाय हाय. ताई आमचं जेवण खूप छान बनवतात. जसं आपण म्हणूया तर सुगरणच आहे त्याच्यामध्ये. त्यांनी छोलेची भाजी बनवलेली होती, पनीरची भाजी बनवलेली होती, म्हणजे जेवण खूप वेगवेगळं बनवलेलं होतं आणि भरपूर क्वांटिटीमध्ये बनवलेलं होतं. अगदी आग्रहाने त्या बोलवतात यासाठी आणि पाहुणचारसुद्धा खूप छान करतात. आणि या दिवशी ताईंकडे पाहुणे असतात. आणि पहा इथे वशणीच्या ताई आहेत, उज्ज्वला ताई आहेत, म्हणजे असे सर्वजण ते एकत्र असतात आणि एकत्र सगळ्यांनी सगळेजण मिळून काम करतात. आणि त्याचबरोबर जेवण वगैरे याकडे लक्ष दिलं जातं. जेवण खूप छान असतं आणि आलेल्या प्रत्येक माणसाचा पाहुणचार खूप सुंदररित्या केला जातो. आणि ताईंना माणसं हवी असतात आणि ज्याला जे आवडेल त्याच्या आवडीचं ताई पदार्थ खाऊ काय काय बनवत असतात. आणि पहा इथे ताईंच्या जाऊबाई आहेत, उज्ज्वला ताई, त्यांची ते ओळख करून देत आहेत. आणि त्यानंतर बघा ताईंनी श्रीजाला आणि मला हळदी कुंकूसुद्धा दिलं. आणि त्यानंतर आम्ही मग यायला निघालो, पण तिथे लाईट्स नव्हते. आणि असं म्हणतात की आनंद आपल्याला साजरा करायचा असेल, एन्जॉय करायचा असेल तर त्याला कोणते निमित्त किंवा कारण नाही लागत. आणि अंधार थोडासा होता तरीसुद्धा मुलींनी बघा इथे खूप एन्जॉय केलं. गाणी त्यांची चालू होती आणि ती चालू त्यांनी गाणी ठेवली होती. आणि सरण्या, श्रीजा त्यांच्यासोबत परी वगैरे बघा खूप छान डान्स करत होते. चला तर मग आपण या मुलांचा एक छानसा डान्स पाहूया.
निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली ला ला ला, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आणि अशा प्रकारे यावर्षी म्हणजे 2024 या सालीसुद्धा आम्ही ताईंकडे श्रीरामनवमी प्रभू रामांचे दर्शन करण्यासाठी आलो. आणि खरंच असे आपण जेव्हा एकत्र जमतो, आपण सगळे कुटुंबीय जेव्हा एकत्र असतो तेव्हा एक प्रकारे आपल्यातलं आपण म्हणूया की प्रेम वाढतं. आणि अशा पद्धतीने आपण नेहमीच कामामध्ये बिझी असतो, परंतु अशा वेळी आपण वेळात वेळ काढून एकमेकांना भेटत राहिलं पाहिजे. आणि भेटल्यामुळे सुद्धा आपण असं म्हणूया की खरंच तो जो दिवस असतो तो आपला खूप छान जातो, छान गेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ह्या ज्या गोड आठवणी असतात, या गोड आठवणी आपल्याला जपून ठेवता येतात आणि कायम आपल्यासोबत असतात की केव्हाही आपण त्या पाहूसुद्धा शकतो. आणि मला तर नेहमी फोटो काढायला आवडतात, कारण मला असं वाटतं की आपल्या हा जो आयुष्याचा अल्बम आहे, या आयुष्याच्या या अल्बममध्ये या फोटोंच्या गोड आठवणी या असायलाच पाहिजेत आणि आपण त्या जपायलाच पाहिजेत की जेणेकरून केव्हाही हा अल्बम आपल्याला उघडून आपण तो आपले फोटो, आपण जे चांगले आनंदाचे क्षण घालवलेले आहेत ते आपण पाहू शकतो. कारण हे क्षण कधीच पुन्हा येत नाही, आयुष्यामध्ये कधीच वन्स मोर नसतो आणि म्हणून आपण एन्जॉय केलं पाहिजे. आणि नंतर आमचा येताना परतीचा प्रवास सुरू झाला आणि असं म्हणूया आपण की एक गोड आठवणी घेऊन, खूप चांगले क्षण घेऊन आम्ही वहाळवरून परतत होतो. आणि अशा प्रकारे यंदाचा आमचा श्रीरामनवमी हा दिवससुद्धा खूप आनंदात साजरा झाला. धन्यवाद.